हा माझ्या हातातला असलेला हुरडा एवढा पळतोय गरम गरम, म्हणजे अगदी भट्टीतून येतोय हुरडा, मळला जातोय आणि प्लेटमध्ये सोबत चटणी. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दुसऱ्या दिवसामध्ये. आणि आज आपण चाललो आहोत पुन्हा एकदा शेतामध्ये. आणि आजची जी ॲक्टिव्हिटी आहे, जी आपली टास्क लिस्ट आहे, आपल्याला याचं शेततळ्यावरती. शेततळे म्हणजे नॉर्मल एका शेतामध्ये केलेलं स्वतःचं प्रायव्हेट असं तळं, त्या शेततळ्यामधून आपल्याला वर्षभर पाणी पुरवून शेतीसाठी पाणी देता येतं. असं शेततळं खूप मोठ्या साईजचं शेततळं आहे जे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोबतच शेतामधील काही भाजीपाला असेल तो भाजीपाला घेऊन आपण परतीच्या दिशेने प्रवास करणार आहोत. त्याच्यासाठी आपण पुढे ने वाटचाल करणार आहोत. तर मंडळी चला स्टे ट्यून, पाहूया आपण आजच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आणि टास्क लिस्टमध्ये आपल्या काय काय गोष्टी आहेत. Let's go.
But do you know we will do a new recreational activities? You mean you know recreational activities? Oh yes. Recreational activity means that we do in free time. Anything.
Recreational activities which we do in the free time. Let's go. आता आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि इथे काय काय लावलेलं आहे मी तो तुम्हाला दाखवतो. इथून लिमोनी, परत एकदा पपई आणि सोबतच कांदा. हिरवातील शेतातील असा एकदम ताजा भाजीपाला डायरेक्ट आपल्या बॅगमध्ये. Wow, that's amazing. घरी खाण्यासाठी अगदी म्हणजे काहीच दोन तीनच टोमॅटोचे झाडं आहेत आणि ह्या दोन तीन टोमॅटोच्या झाडामध्ये खूप चांगल्या पद्धतीने टोमॅटो लागलेले आहे. बऱ्याच वेळा असं होतं की टोमॅटोचे प्लॉटचे प्लॉट लावले जातात, परंतु त्याला भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याला आहे या टोमॅटोमध्ये रोटावेटर किंवा ट्रॅक्टर घालून हे सगळे टोमॅटो डिस्ट्रॉय करावं लागतात. शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की एखादी गोष्ट केली म्हणजे त्याला भाव नाही आणि एखादी गोष्ट आपल्याकडे नसेल म्हणजे त्याला सुपर भाव आहे. त्यामुळे काय करायचं आणि काय नाही करायचं ह्या गोष्टीवरती शेतकरी कायमच विवंचनेत असतो.
We have a one more surprise this tomato, but it is a joy. But please do not use it. It is broken. Okay?
Show it properly. Show it properly.
Look, it's dirty. So please do not use it.
तर आता टोमॅटो काढून झालेले आहेत, मालकीनबाईंनी भरपूर टोमॅटो काढलेले आहेत. पुढच्या गोष्टीकडे मोर्चा वळवूया. शेतकरी हा नेहमी आपल्या पोटासाठी काही ना काही व्यवस्था करत असतो आणि आपल्याला लागेल तेवढं धान्य तरी किंवा भाजीपाला हे शेतकरी नेहमीच आपल्या शेतात लावत असतो. तुम्ही बघू शकता आता हे जे समोर आहे हे वांग्याचे काही झाडं आहेत, अगदी म्हणजे पाच ते सहा झाडं असतील फक्त, आणि हे पण फक्त घरगुती खाण्यासाठी स्वतःपुरते, जेणेकरून जर शेतातून नाही वेळ मिळाला, बाजारात जाऊन काय खरेदी जरी नाही करता आली तरी काही प्रॉब्लेम नाही, रानातून घरी जाता जाता एक दोन भाजीपाला घेतला, तोडला, घरी निघाले. आणि रस्त्यातच पुढे जाता जाता एक भेटलेलं एक छोटंसं सरप्राईज की जी गोष्ट खूप जुनी आहे, गावरान म्हणून प्रचलित आहे, परंतु आता नॉर्मली पाहायला मिळत नाही. काय ती गोष्ट पहा, हे आहे गावरान टोमॅटो. आता हा गावरान टोमॅटो नॉर्मली किती लोकांनी पाहिला आहे I really don't know. First time मी कॅमेरावरती दाखवत आहे. आणि जी आजची जेनजी जनरेशन आहे, नवीन जनरेशन आहे, I am absolutely not sure की त्यांनी हा गावरान टोमॅटो कधी पाहिला असेल, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नॉर्मली गावरान टोमॅटो हा येत नाही. आणि जर तुम्ही जर पाहिलं तर टोमॅटोची size, see look at that, this is a size. हा गावरान टोमॅटो आहे आणि एक गावरान टोमॅटोचं एक झाड म्हणजे पहा कश किती पद्धतीने किती क्वांटिटीमध्ये अगदी बोराच्या साईजचे हे टोमॅटो आणि असं एकदम विस्तृत पांगलेलं आहे. बोरांच्या साईजचं हे गावरान टोमॅटो एक नंबर, काही न करता कसल्याही प्रकारचं औषध फवारणी वगैरे ह्याच्यावरती काही नाही आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा टोमॅटो आलेला आहे. टेस्ट करून पाहूया. हम्म, एकदम मस्त. आमच्या लहानपणी असे गावरान टोमॅटो खूप सारे असायचे, आम्ही दिसेल तिथे टोमॅटो खायचो, परंतु आता गावरान टोमॅटो गायब झालेत. लगे हा तिसरा आयटम याच ठिकाणी लावलेला मिरच्या. आता इथे मिरच्या तोडण्याचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे अगदी तीन ते चार मिरच्याचे झाडे, टोमॅटो तीन चार झाडे, वांग्याची तीन चार झाडे आणि मिरच्याची तीन चार झाडे, अशा पद्धतीने या ठिकाणी शेती केलेली आहे, जेणेकरून आपला घरचा कार्यक्रम पूर्णपणे होईल. काय आहे आरुष तुझ्या हातात?
माझ्या हातात लाल मिरची येते.
लाल मिरची काय असतं, गोड असते ना,
हा, ते खाल्ल्यावर मग लय तिखट होतात.
तिखट होत असतं?
हो, त्याच्यासाठी ह्याला कट करावं लागेल घरी गेल्यावर मग.
अच्छा, हम्म, ओके.
दोस्तो, मला काहीतरी एक छान एक सरप्राईज दाखवायचे. पालक. ह्याच्यासाठी पालकसाठी खूप जास्त हेल्दी लागत असतात. चला हे घेऊया आणि हे पिशवीमध्ये लगेच ठेवूया.
खूप छानसा पालक अगदी रानामधून आपल्याला लगेच कट करून घेऊन जायचा आहे. म्हणजे आज भाजीपाल्याची पिशवी ते भरती आहे एकंदरीत. आमचे गृहमंत्री व त्यांच्या मातोश्री म्हणजेच आमच्या सासूबाई सध्या पालक काढायचा कार्यक्रम चालू आहे आणि खूप कवळा पालक आहे. ही पहिलीच खुडणी का का पालकाची?
आता हे दुसरी तिसरी.
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा खुडता याला.
हो.
अरे वा. ठिबक असल्यामुळे ठिबकच्या माध्यमातून याला खतं पण मिळतात, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम असा हिरवागार एकदम फ्रेश असा पालक आहे. असे पालकाचे लुसलुसीत भजे खावेसे वाटतात सकाळ सकाळ.
आपण आता ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत तो आहे आंब्याचा प्लॉट आणि पाठीमागे पाहू शकता आंबे ठिबक सिंचनाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये जे बाकीच्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तर आमचे जे सासरे आहेत, माझे सासरे हे निवृत्त कृषी अधिकारी आहेत, त्यामुळे कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं पूर्णपणे सर्व्हिस गेल्यामुळे त्यांना पूर्ण या गोष्टीची कल्पना आहे. मुळातच ते शेतकरी आहेत, सोबतच कृषी खात्यामध्ये मध्ये त्यांची पूर्णपणे सर्व्हिस झालेली आहे. त्यामुळे कुठल्या गोष्टी लावल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टींमध्ये काय करायचं गरजेचं आहे या गोष्टींबद्दल त्यांना स्वतःला पूर्ण माहिती असल्या कारणामुळे खूप छान पद्धतीने त्यांची शेती फुलवलेली आहे. निवृत्तीनंतरचा कालावधी ते शेतीमध्ये आपला स्पेंड करतायत आणि शेती कसण्यासोबतच वेगवेगळे एक्सपेरिमेंटसुद्धा ते आपल्या शेतामध्ये करत आहेत. सोबतच शेती जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल सेंद्रियच्या माध्यमातून त्यावरती त्यांचा भर आहे. त्यामुळे हा प्लॉट हा नक्कीच पाहण्यासारखा प्लॉट आहे आणि बाकीच्या प्लॉट्सपेक्षा डेफिनेटली युनिक आहे. हे आंब्याची झाडे लावलेले आहेत आणि आपण जे खाली बघतोय हा आहे लसूण. लसूण आंबा अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन आणि मॅक्सिमम कॉम्बिनेशन्स करून चांगल्यात चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने शेती फुलवता येईल कमी पाण्याचा वापर करून यावरती जास्त भर आहे. तर मित्रांनो, आता ह्या प्लॉटवरून आपण जात आहोत आपल्या शेवटच्या अट्रॅक्शनकडं. That will be the attraction, last attraction for the day, आणि ते आहे शेततळं. तर चला आपण जाऊया आता शेततळ्याकडे आणि शेततळं किती मोठं आहे, त्याच्यामध्ये किती पाणी साचलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवूया. Let's go. हे जे तुम्ही फूल बघताय हे फूल नसून एक करडईचे बी आहे. म्हणजे या फुलाच्या माध्यमातून करडईचं बी येणार आहे आणि आपण जे करडई आहारामध्ये वापरतो करडईचं तेल, तो याच करडईपासून बनतं. म्हणजे हा आहे करडईचा प्लॉट. आणि आता ह्या करडईच्या प्लॉटच्या लगतच आहे शेततळं. आता हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाठीमागे ही जी फेन्सिंग आहे, हे जे कंपाऊंड केलेलं आहे, हे कंपाऊंड सगळं शेततळ्याचं आहे. आणि आता आपण प्रवेश करूया शेततळ्याच्या बाजूने. चला तर आपण आता शेततळ्याकडे जाऊया. कंपाऊंडवरून आपण शेततळ्याची वाट ओपन केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेततळं आता तुडुंब भरलेलं आहे. तुम्हाला जिथपर्यंत दिसेल हे सगळं जे सगळं आता हे शेततळं दिसतंय. हे जे पाणी आहे हे शेततळं ऑलमोस्ट मागच्या सात ते आठ महिन्यापासून डेली टॉपअप चालू आहे. डेली याच्यामध्ये मोटर पाणी चालून पाणी साचतंय आणि आता लिटरली पाणी हाताला पाणी येईल एवढं शेततळं जवळ आलेलं आहे. दूरपर्यंत तुमच्या दृष्टीत येईल तिथपर्यंत पाणीच पाणी. हे शेततळं आहे आणि या शेततळ्यामध्ये या मोठ्या बॅरलला मोटर बांधलेली असते, जेणेकरून ती मोटर तळावर चिटकून राहणार नाही आणि हा जो काळा तळवट असतो जो शेततळ्यामध्ये खाली टाकलेला असतो त्याला काही इजा होणार नाही. तर एकदम तुडुंब असं शेततळं भरलेलं आहे. यापेक्षा जास्त शेततळ्यामध्ये पाणी स्टोअर होऊ शकत नाही आता. It is already full with its hundred percent capacity. आणि विशेष म्हणजे या शेततळ्यामध्ये मासेसुद्धा आहेत. तर आपण बघू शकतो आता आपण इथं शेततळ्यामध्ये माशांना खाद्य टाकतोय आणि ऑलमोस्ट मासे वरती खाद्य खाण्यासाठी वर येत आहेत. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. वाव, भरपूर मोठ्या साईजचे, म्हणजे लिटरली अगदी एक एक दीड दीड फुटापर्यंत माशांची साईज असेल एवढ्या साईजचे हे मासे झालेले आहेत शेततळ्यामध्ये.
हे जे शेततळ आहे मित्रांनो, खूप मोठ्या आकाराचं आहे आणि एवढ्या मोठ्या आकाराचं शेततळ नॉर्मली खूप कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हे शेततळ भरण्यासाठी साधारणतः पाच ते सहा महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि ज्याच्यासाठी डेली मोटर चालू असायची. आणि आता हेच शेततळ वर्षभरासाठी त्यांची साथ देणार आहे. म्हणजे एका शेतकऱ्यासाठी शेततळ किती महत्त्वाचं आहे की त्या शेततळ्याच्या आधारे उरलेले पूर्ण उन्हाळा व पाऊस पडेपर्यंत हे सगळं शेततळ त्यांचं जे काही पीक असेल त्या पिकाला सपोर्ट करणार आहे. त्यामुळे शेततळ ही शेतीसाठी खूप महत्त्वाची असलेली गोष्ट आहे. एकदम वरती मासे आलेले आहेत. आता बघा तुम्हाला पांढरे मासे पोहताना दिसतात पाण्यामध्ये. हे चिलापी जातीचे मासे आहेत आणि हे नदीतला मासा आहे खास करून. एक एकदम वरती आलेले आहेत मासे आपल्यासाठी. वाह, मस्त. जवळच इथे भिगवणपासून मासे आणले जातात नॉर्मली. किती क्लोजअप शॉट मिळतोय आपल्याला, वाह, अमेझिंग. आता ह्या माशांसाठी खाद्य आणलेले बिस्किटं आणि या शेततळ्याचे मालक व कृषी अधिकारी ज्यांचे आपल्या आता काही वेळापूर्वी आपण संदर्भ दिला ते आलेले आहेत आणि पाहूया आता माशांना जे खाद्य देत आहेत, मासे वरती येत आहेत का. माशांची लगबग सुरू झालेली आहे आणि जे बिस्किटाचे तुकडे टाकले होते त्याच्यावरती डल्ला मारण्यासाठी पहा अगदी अगदी म्हणजे डाव धरून माशांचे तुकडे पळवत आहेत. माशांना काय काय खाद्य टाकता तुम्ही इथं नॉर्मली?
माशांचं खाद्य पण मिळतं, पण नाही तर मग आपल्या घरातले ज्वारी, चपाती, भाकरी चालतंय, काय अडचण नाही.
म्हणजे जे शिल्लक राहिलेले जे अन्न आहे, जे चपाती वगैरे जे वेस्टेज आहे ते आपण माशांना टाकतोय आणि मग सोबतच मासे ह्याच्यात म्हणजे शेततळ्यामध्ये काही शेवळ वगैरे खाऊन पोट भरवतात.
माशांनाच टाक. हा, शेवाळ खाऊन, शेवाळ लहान किडे वगैरे खाते ती. आणि पाणी शेततळ्या एकदम स्वच्छ राहायला मदत होते.
वाव, म्हणजे म्हणजे मासे डबल काम करतात. एकतर मासे त्याच्यामध्ये स्टोअर पण होत आहेत, तुमचे शेततळ पण साफ करतायत आणि त्यांची पण ग्रोथ होते.
हम्म. हां. हो.
पण ह्या शेततळ्यामध्ये मत्स्यपालन असा काही व्यवसाय करता येईल का? असं काही पॉसिबिलिटीज आहेत का?
आहेत, पण हे त्याला मर्यादा येतात, कारण हे पाणी लिमिटेड असतं शेततळ्यातलं आणि त्याच्यामध्ये एवढे मोठे मासे होऊ शकत नाहीत किंवा त्यांना शत्रू पण भरपूर आहेत. पानकोंबड्या वगैरे येऊन मासे खाऊन घेतात.
माशांची पळापळ सुरू आहे आता आणि सगळ्या ठिकाणी मासे पळतात. जिथे जिथे बिस्किट टाकलेले आहेत ते मासे एकदम म्हणजे धाव मारून, आओ हा आता बघा कसा शॉट गेला.
तर आता आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि ह्या शेततळ्याबद्दल थोडीफार माहिती घेऊया, कारण आता टेक्निकली जर पाहिलं तर त्यांना ह्या क्षेत्राबद्दल भरपूर काही माहिती, कारण त्यांची पूर्ण सर्व्हिस ह्या क्षेत्रामध्ये गेलेली आहे आणि सोबतच ह्या क्षेत्रातील ते एक्सपर्ट असल्यामुळे आपल्याला शेततळ्याबद्दल जास्त व्यवस्थितरित्या माहिती मिळू शकते. काय साईज आहे या शेततळ्याची
या शेततळ्याची साईज चौतीस मीटर बाय चौतीस मीटर बाय दहा मीटर अशी आहे, लांबी, रुंदी आणि उंची.
आणि याच्यामध्ये किती पाणी साधारणतः आता?
ह्याच्यामध्ये साधारणतः एक पॉईंट वीस कोटी लिटर पाणी आहे त्याच्यामध्ये.
वन पॉईंट ट्वेंटी म्हणजे एक सव्वा सव्वा कोटी सव्वा कोटी लिटर पाण्याचा साठा साधारण साधारणतः आता सध्या या क्षेत्रामध्ये आहे.
लिटर.
आणि हे शेततळ साधारणतः किती दिवस काम चालू होतं, किती दिवस कालावधी लागला हे शेततळ साधं बनवण्यासाठी?
हे बनवण्यासाठी तीन महिने लागले.
तीन महिने.
हां,
आणि याची खोली काय आता खाली डेप्थ जर पाहिली आपण तर या शेततळ्याची काय खोली आहे?
प आता दहा मीटर दहा मीटर खोली आता पाण्याची.
दहा मीटर खोली पाण्याची,
हां, पूर्ण भरलेलं आहे ना आता.
पूर्ण क्षमतेने आता शेततळ भरलेलं आहे. कारण मला असं इथून दिसतंय की पलीकडच्या बाजूला अगदी थोडीशी जागा शिल्लक आहे, म्हणजे आता हे शंभर टक्के कॅपॅसिटी सहित हे शेततळ भरलेलं दिसतंय. आणि हे जे भरलंय पाणी हे म्हणजे बोरच्या माध्यमातून भरलेलं आहे, उपस उपसा सिंचन.
विहीर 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 विहिरीवरचा उपसा करून हे शेततळं भरलेलं आहे.
हो, म्हणजे ते आता जे पाणी आपल्याला त्याच्यात दिसतंय त्या विहिरीच्या माध्यमातून, म्हणजे विहिरीवरून पाणी उपसा करून हे शेततळ भरलेलं आहे.
हां हां हां
या शेततळ्यासाठी काय शासकीय अनुदान वगैरे काय मिळतं का?
हो, मिळतं ना. हे शेततळ्यासाठी तीन लाख पंचवीस हजार रुपये अनुदान मिळालेलं आहे,
शासकीय अनुदान तीन लाख पंचवीस हजार रुपये.
परंतु याला खर्च आला सात लाख सत्तर हजार रुपये.
ओके, म्हणजे ऑलमोस्ट डबल खर्च आलेला आहे.
हो,
शासकीय अनुदान पन्नास टक्क्यापर्यंतच मिळतंय असं आहे. शेततळे म्हणलं की कागद, आणि हा कागद जो आपण खाली पाहतोय हा कागद खूप महत्त्वाचा आहे. मग आता ह्या कागदाचं कसं काय केलेलं आहे, तुम्ही कुठून कागद घेतलेला आहे वगैरे काय थोडंफार सांगू शकाल का तुम्ही?
हे कागद मी स्वतः जी के पी कंपनीची एजन्सी घेतलेली आहे आणि त्या एजन्सीद्वारेच मी कागद मिळवून आपल्या शेततळ्याला टाकलेला आहे. तसं इतर शेतकऱ्यांना पाहिजे असल्यास आपण कागद जी के पी कंपनीचा देऊ शकतो,
ओके, म्हणजे तुम्ही या कागदसुद्धा जर कुठल्या शेतकरी मित्रांना जर कागद हवा असेल तर आपण ह्या कागदाचे पुरवठा करू शकतो.
करू शकतो.
ओके, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आता वेळ झालेली हा ब्लॉग या ठिकाणी पूर्ण करण्याची आणि आपल्या पुढील प्रवासासाठी निघण्याची. सोबतच हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, शेतकरी मित्रांसाठी हा खास करून बनवलेला ब्लॉग, खास पार्ट नंबर दोन हा कसा वाटला याबद्दल आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. काही प्रश्न असेल कॉमेंटच्या माध्यमातून कळवा, तुम्हाला या प्रश्नांवरती उत्तर मिळतील. तसेच या कागदासाठी, शेतीच्या कागदासाठी, ह्या शेततळ्याच्या कागदासाठी जर काय तुम्हाला माहिती हवी असेल अजून, feel free to comment there, you will get answers. तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तसेच मित्रांनो, खास मराठी भाषेमध्ये बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा, कारण आपल्या चॅनलवरती मोस्ट ऑफ the videos हे हिंदी भाषेमध्ये आहेत आणि ट्रॅव्हल्सवरती आहेत. हा थोडासा वेगळा व्हिडिओ आहे आणि हा एक शेती व्यवसायावरती किंवा शेतामध्ये असलेला हा एक व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही वाट पाहत आहोत.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करण्यासाठी विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत किंवा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओबद्दल माहिती मिळेल. भेटूया पुढील लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अरे हळूच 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 ये खाली. जमलं का? काय पाहिलं ऋषी आपण आता?
Fish.
हम्म हे काय होतं?
त्याच्यामध्ये fish होतं.
fish होते. अजून काय होतं?
अजून सगळे fish होते.
हो हम्म याला शेततळ म्हणतात.
हो. मॅची मॅची.
काय होत काय म्हणतात याला?
शेत शेत.
शेततळे. भाजीपाल्याची पिशवी भरलेली आहे आणि आता आपण निघत आहोत घराकडे, कारण आता परतीचा प्रवास करणं गरजेचं आहे. निघायचं आहे आता परत आपल्या back to pavilion, back to Pune. प्लॅनमध्ये थोडासा बदलाव झालेला आहे आणि आता आपण फोर व्हीलर आणली होती, जाताना ही टू व्हीलर घेऊन जायची.